शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण एन पी के स्लरी कशा प्रकारे तयार करू शकतो. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे आणि व्हिडिओ अगदी छोटासा आहे, त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहूया की नेमकं एन पी के स्लरी तयार करण्यासाठी आपल्याकडे कोणकोणतं साहित्य असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तुमच्याकडे एन पी के बॅक्टेरिया असणं आवश्यक आहे, काळा गूळ सेंद्रिय घेतला तर आणखी उत्तम, दही, गोमूत्र, दोनशे लिटरचा प्लास्टिकचा एक बॅरल, एक आपल्याला लाकडी बांबू देखील लागणार आहे आणि टाकी झाकण्यासाठी आपल्याला एक, अ, सुती कपडा देखील लागणार आहे. हे झालं साहित्य. आता आपण पाहूया की एन पी के स्लरी तयार करण्याची नेमकी कृती कोणती आहे. सर्वप्रथम आपल्याला दोनशे लिटरचा प्लास्टिकचा बॅरल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे पूर्ण, परंतु पूर्ण पाणी भरू नका, थोडीशी जागा रिकामी ठेवा. त्याच्यामध्ये नंतर आपल्याला जो काही आपण सेंद्रिय काळा गूळ घेतलेला आहे, दोन किलो घ्यायचा आहे गूळ आणि चांगल्या प्रकारे बारीक करून त्या बॅरलमध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि तो गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर, अ, दोन लिटर, अ, दही आपल्याला घ्यायचं आहे. आंबट दही घेतलं तर अतिशय उत्तम, ते देखील आपल्याला त्या दो-, दोनशे लिटरच्या बॅरलच्या आतमध्ये मिसळायचं आहे. नंतर आपल्याला देशी गाईचं गोमूत्र पाच लिटर घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे ते गोमूत्र आपल्याला त्या पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि हे सर्व एकत्र झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एन पी के बॅक्टेरिया टाकायचे आहेत. आता ह्या कोणत्या कंपनीच्या टाकायच्या आहेत बघा, अ, आनंद ॲग्रोकेअरचे, अ, डॉक्टर बॅक्टोज कॉम्बो म्हणून मार्केटमध्ये येतं, ते तुम्ही दोन लिटर घेऊ शकता किंवा यालाच आणखीन एक उत्तम पर्याय आहे इंडियन फार्मर कंपनी म्हणजे I F C कंपनीचे, अ, एन पी के बॅक्टेरिया येतात मार्केटमध्ये, ते तुम्ही पाचशे ग्रॅम घेऊ शकता. दोन्हीपैकी जे तुम्हाला उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता आणि त्या दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये त्या ठिकाणी टाकू शकता आणि त्याला एकजीव करून घ्यायचं आहे, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सामग्री एकत्र केल्यानंतर तो प्लास्टिकचा बॅरल आपल्याला सुती कपड्याच्या साहाय्याने बांधायचा आहे, त्याचं तोंड बांधायचं आहे आणि तो बॅरल सावलीमध्ये ठेवायचा आहे एक दिवस. परंतु त्या एक दिवसामध्ये आपल्याला दर पाच ते सहा तासाच्या अंतराने लाकडी बांबूच्या साहाय्याने ते मिश्रण चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि ते मिश्रण आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्या पिकामध्ये आळवणी किंवा ड्रिपच्या माध्यमातून वापरण्यासाठी वस्त्रगाळ करून त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तयार झालेलं त्या बॅरलमधलं संपूर्ण द्रावण तुम्ही एक एकरासाठी एकदाच वापरू शकता. चला तर व्हिडिओच्या शेवटी हे देखील पाहूया की एन पी के स्लरी आपल्या शेतामध्ये वापरण्याचे नेमके फायदे कोणकोणते आहेत. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पिकांना नत्र, स्फुरद आणि पालाश यांची पूर्तता होते. बऱ्याच वेळा काय होतं की वातावरणामधलं जे काही भरपूर प्रमाणामध्ये नत्र उपलब्ध आहे ते आपल्याला वापरता येत नाही. मग हे जीवाणू काय करतात, वातावरणामधील नत्र जमिनीमध्ये फिक्स करण्याचं काम करत असतात. बऱ्याच वेळा आपल्या जमिनीमध्ये स्फुरद आणि पालाश सुरुवातीपासूनच उपलब्ध असतो, परंतु तो उपलब्ध स्वरूपामध्ये मुळांना अपटेक करता येत नाही. मग हे जीवाणू काय करतात की त्या स्फुरदचं आणि पालाचं विघटन करण्याचं काम करतात आणि आपल्या मुळांना उपलब्ध करून देतात. त्याच्यामुळे काय होतं की जेवढ्या काही रासायनिक खतांच्या मात्रा आहेत त्या आपल्याला कमी आपल्या पिकाला द्यावं लागतात. परिणामी उत्पादन खर्च कमी होतो आणि येणारं उत्पादन वाढतं.
चला तर मित्रांनो, एन पी के बॅक्टेरिया तयार करण्याची ही कृती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर एन पी के बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू जर खरेदी करायचे असतील, तुमच्या शेजारच्या दुकानामध्ये उपलब्ध नसतील तर नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपचा वापर करू शकता आणि BharatAgri ॲपमध्ये जाऊन हे जीवाणू तुम्ही घर बसल्या अगदी भरघोस डिस्काउंटसह ऑनलाईन ऑर्डर करू शकता. मात्र तीन ते चार दिवसामध्ये प्रोडक्ट तुम्हाला घरी मिळतो आणि हा प्रोडक्ट तुम्हाला शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरीसह मिळतो. म्हणजे प्रोडक्ट घरी आ-, घरी आल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे एकदा online N P K bacteria खरेदी नक्की करा आणि एकदा एन पी केची स्लरी देखील करून पहा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.